ही रिस्पॉन्स शीट नेमकी काय आहे, ती कशी चेक करावी, स्कोर आपला कसा काढावा, आपलं होईल की नाही, दुसरी गोष्ट किती मार्कावर कट ऑफ लागेल, नॉर्मलायझेशन होईल की नाही, ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर. म्हणजे मला एवढे मेसेज आले, मी लिटरली प्रत्येकाला उत्तर देऊ शकत नाही, म्हणून एक थोडासा विचार केला की आपण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ करावा, जेणेकरून ज्यांनी ज्यांनी आपले आपले स्वतःचे मार्क पाहिलेले आहेत तर त्यांना एक उत्तर मिळेल की नेमकं आपलं होईल की नाही, काय आहे, नॉर्मलायझेशन होईल की नाही. बऱ्याच जणांचे असे पण मेसेज आहेत की त्यांचं त्यांना ओपनच होत नाहीये, म्हणजे त्यांनी ती I D टाकलेली आहे, आपला नंबर टाकलेला आहे, पासवर्ड टाकला आहे, पण अजिबात ओपन होत नाहीये, असे पण मेसेज आलेले आहेत. मला ह्या सगळ्यांवर तुम्हाला बोलायचं आहे, म्हणूनच हा मी तुमच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ही जी रिस्पॉन्स शीट आहे, ही नेमकी रिस्पॉन्स शीट काय आहे, तर ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, ह्या रिस्पॉन्स शीटमध्ये एकच असतं की तुम्ही सोडवलेला, म्हणजे हा प्रश्न आहे, ह्या प्रश्नामध्ये चार ऑप्शन आहेत आणि त्याच्यामध्ये करेक्ट उत्तर कुठलं आहे, ह्या चारपैकी करेक्ट उत्तर हे आहे आणि तुम्ही सोडवलेलं उत्तर कुठलं आहे, ठीक आहे. तर ह्याचं जे काही आहे तर ते तुम्हाला तुमचं समजलं पाहिजे की तुम्ही सोडवलेला प्रश्न कुठला आहे आणि त्याचं उत्तर काय, एवढंच याच्यामध्ये दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, एक मी रिस्पॉन्स शीट पण तुम्हाला दाखवतो की ती कशी असते, जेणेकरून मग तुम्हाला बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं. मग करेक्ट प्रश्न असेल तर त्याच्यामध्ये दोन मार्क दिलेले आहेत, हे उजव्या बाजूला दिलेलं आहे. जर प्रश्न करेक्ट असेल तर दोन मार्क हे असं उजव्या बाजूला दिलेलं आहे. आणि तुम्ही सोडवलेलं, तुम्ही समजा सोडवलंय ऑप्शन क्रमांक एक, उत्तर आहे तीन, तर हा प्रश्न रॉंग झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, या पूर्ण पेपरमध्ये तुमचा पेपर जर म्हणलात तर ह्याच्यामध्ये शंभर प्रश्न होते आणि दोनशे गुण होते. प्रश्न किती आहेत? शंभर. म्हणजे इथं नीट लक्ष द्या, तुम्ही जर म्हणलात तर ह्याच्यामध्ये शंभर प्रश्न आहेत आणि गुण आहेत दोनशे, ठीक आहे. आता सगळ्यात पहिला आपण जरा क्वेश्चन आन्सर वाईज जाऊयात. सगळ्यात पहिले स्कोर कसा काढायचा, म्हणजे तुमचे किती स्कोर आहे हे. आता शंभर प्रश्न दोनशे गुण आहे, ह्याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे वन फोर्थ, म्हणजे तुमचे जर चार चुकले तर एक बरोबर आलेला सुद्धा तुमचा कॅन्सल होईल. मग मी ह्याच्यामध्ये तुम्हाला काय उदाहरणं काढून सांगतो, उदाहरणं सांगतो की स्कोर कसा काढायचा. सगळ्यात पहिले स्कोर, बऱ्याच जणांना हे समजत नाही की सर किती बरोबर किती रॉंग. लक्षात ठेवा, समजा तुम्ही शंभर प्रश्न आहेत आणि शंभर प्रश्नामध्ये तुम्ही ऐंशी प्रश्न सोडवलेत, ऐंशी मध्ये ऐंशी मध्ये तुमचे बहात्तर करेक्ट आहेत आणि आठ रॉंग आहेत, मग तुमचा स्कोर किती? लक्षात ठेवा, तुमचा स्कोर बहात्तर इथं होत नाही, कारण निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. मग काय करायचं, जेवढे प्रश्न चुकले जेवढे प्रश्न चुकले त्याला चार न भागायचं.
जेवढे प्रश्न तुमचे चुकले त्याला कितीनं भागायचं? चारनं. आणि मग चार एक चार, चार दोन्ही आठ, मग एकूण प्रश्न तुमच्या बरोबर आलेले आहेत बहात्तर. या बहात्तर मधून जर दोन मायनस केले तर उत्तर येतं सत्तर. मग हा असा स्कोर त्याच्यामध्ये काढा, कारण वन फोर्थ ही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे, मग सत्तर हा स्कोर नाही, कारण एक प्रश्न दोन मार्काला आहे. मग तुम्ही काय करायचं, सत्तर गुणवले दोन is equal to one forty असा तुम्ही स्कोर काढायचा असतो. ठीक आहे, मग तुमचा स्कोर झाला एकशे चाळीस. ओके, बरं, आता हे तुम्हाला बेसिक बऱ्याच जणांनाही माहीत आहे, बऱ्याच जणांनाही माहीत नाही, म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली. किती मायनस झालेले आहेत त्याला डिवायडेड बाय चार न करा आणि त्याचं जे उत्तर येतं ते एकूण तुमच्या बरोबर मधून मायनस करा. ठीक आहे, कारण एक प्रश्न हा तुमचा दोन मार्काला आहे. दुसरा मला तुमच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न डिस्कस करायचा आहे. महाराष्ट्रातून जे काही मला शंभर दोनशे लोकांचे स्कोर आणि फोन आणि मेसेज आलेले आहेत आपल्या ग्रुपच्या माध्यमातून. तुम्हाला माहिती आहे आमचं पुस्तक होतं, बॅच होती, त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या अनेक विद्यार्थ्यांसोबत आमचा थेट संपर्क होता. अनेक विद्यार्थ्यांना त्याचा प्रचंड फायदा झालेला आहे. काही विद्यार्थ्यांनी आम्हाला त्याचे प्रतिक्रिया सुद्धा दिली. त्या माध्यमातून आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांशी कनेक्टेड आहोत. तर जवळपास या स्कोर कसे आहेत, आता हे जर स्कोर बघितले तर ह्याच्यामध्ये स्कोर नव्याण्णव पासून आम्हाला स्कोर आहेत. नव्याण्णव, शंभर, एकशे एकशे आठ, एकशे दहा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे एकशे बावीस, एकशे चोवीस, एकशे अठ्ठावीस या दरम्यानचे स्कोर आहेत. एका विद्यार्थिनीचा एकशे पस्तीस आलेला आहे. आणि आतापर्यंत जवळपास या सगळ्या मेसेजमधून हायेस्ट स्कोर आपला जो ग्रुप आहे सगळा टेलिग्रामचा आणि आपला हे जे सगळं जेवढा मला समजलाय आतापर्यंत स्कोर तो म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पाच हा आपल्याकडे आतापर्यंत समजलेला हायेस्ट स्कोर आहे. ठीक आहे, तसं मी ग्रुपला तुम्हाला टाकेलच. सगळे स्कोर हे या दरम्यान आहेत टोटल स्कोर. आता हे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आहेत. ठीक आहे, म्हणजे हे सगळे स्कोर या दरम्यान. मग बरेच जणांचं असं आहे की सर माझं होईल का वगैरे. आता कसं आहे तुम्हाला सांगू का की अजून आपल्याला ह्याच्यासाठी दोन ते तीन दिवस वाट पाहावी लागेल. मला अजूनही बरेच मेसेज येत आहेत, अजूनही बरेच फोन येत आहेत, त्याच्यात हायेस्ट किती, ॲव्हरेज किती आहेत, ठीक आहे, त्याच्यानंतर मग किती किती विद्यार्थ्यांचा आलाय, आपण एक पोल पण घेणार आहोत की किती मार्क आहेत आणि त्या पोलवरून आपल्याला अंदाज येणार आहे की किती सगळ्या जागा, एक दोन जागा आहेत सगळ्या. ठीक आहे, मग ह्याच्या माध्यमातून मग कॅटेगरी वाईज आपण बरं ह्याच्यात पण कॅटेगरी थोडी मॅटर करणारच आहे. ठीक आहे, मग S C, S T, O B C, त्याच्यानंतर एस बी सी आणि ओपन, तर हे मॅटर करणार आहे. क्लिअर, त्याच्यामुळं हा फरक डिफरन्स कमी जास्त असू शकतो. ओके, पण अजून तुमच्या कट ऑफ बाबत क्लिअर कुणीही सांगू शकत नाही. दोन ते तीन दिवसानंतर एकदा मार्क तुमचे क्लिअर होतील, आपल्याला किती मार्क आलेले आहेत, किती बरोबर आहेत. रिस्पॉन्स शीटचा अर्थ असा आहे तुमचे प्रश्न किती बरोबर आहेत, किती रॉंग आहेत. ठीक आहे, आता हे सगळे आल्याच्या नंतर आम्ही एक आमचा एक प्रयत्न आहे की सगळे पी डी एफ आम्ही लॉन्च करणार आहोत की कोणत्या शिफ्टला किती मार्क आहेत आणि कसे आहेत, आणि त्याचा फार एकतर अंदाज आपल्याला तीन ते चार दिवसानंतर येऊ शकतो. फक्त मला हा व्हिडिओ तुम्हाला याच्यासाठी सांगायचा होता, एकतर मार्क कसे काढायचे, दुसरं दुसरं म्हणजे काय की हे जे आपल्याला जेवढे जेवढे मार्क्स आलेले आहेत तर त्याचे ॲव्हरेज किती आहेत, तर ॲव्हरेज हे सगळे अशा पद्धतीचे मार्क आहेत. ठीक आहे. आणि हायेस्ट मार्क जर बघितले तर आतापर्यंत एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पाच, ठीक आहे, आणि असे मार्क मला आलेले मार्क आहेत आतापर्यंत आपल्या ग्रुपमधल्या मधले हायेस्ट मार्क आहेत. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मग ज्यांना एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पाच आहेत त्यांना असं सेफ समजू नये किंवा ह्यांना पण समजू नये, अजून काहीही क्लिअर सांगता येत नाही. फक्त आता ह्याच्या नंतरचा जो प्रश्न आहे की ह्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन होईल का. आता बघा काय असतं, ही जी परीक्षा आहे ही परीक्षा अनेक शिफ्टमध्ये झालेली आहे. पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट, तिसरी शिफ्ट, प्रत्येक ह्याच्यामध्ये पेपर आणि पेपरची काठिण्य पातळी ही वेगवेगळी होते. ठीक आहे. आणि मग त्याच्यामुळे काय करतात ते शिफ्टनुसार आणि त्याची जी काठिण्य पातळी जो अवघड आहे त्याच्यानुसार काय करतात ही लोक नॉर्मलायझेशन करतात. नॉर्मलायझेशन याचा अर्थ असा आहे की एखाद्या शिफ्टला पेपर हा सोपा असू शकतो, एखाद्या शिफ्टला पेपर हा अवघड असू शकतो. ठीक आहे. त्याच्यामुळे काय असतं त्याचा एक ॲव्हरेज लाईन काढली जाते. ठीक आहे. ह्याची ॲव्हरेज लाईन काढली जाते आणि या ॲव्हरेज लाईन जी आहे या ॲव्हरेज लाईनच्या दरम्यान किती लोकांना मार्क आहे त्याची लिस्ट काढली जाते, त्याची गुणवत्ता यादी लावली जाते. आता त्यांनी त्यांच्या पी डी एफमध्ये दिलेला आहे पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त मार्क ज्याला आहेत त्याचं नाव लिस्टमध्ये येईल. ठीक आहे. वेटिंग लिस्ट लावतील. आता पंचेचाळीस टक्के किंवा पंचेचाळीस गुण, पंचेचाळीस म्हणजे नव्वद पेक्षा जास्त ज्यांचे गुण आहेत तुमचं नाव लिस्टमध्ये येणार आहे, रँक पण येणार आहे, पण तुमची रँक ही आता नाही कळणार, मग ते देणार. मग त्याच्यामध्ये ते काय करणार की ही जी ॲव्हरेज लाईन आहे या ॲव्हरेज लाईननुसार ते कट ऑफ लावणार. म्हणजे ज्यांना एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पाच मार्क आलेत, एकशे पन्नास एकशे पस्तीस आलेले आहेत, ते त्यांचे नॉर्मलाइज होऊन होणारे मार्क नाही. नॉर्मलाइजमध्ये मार्क वाढूही शकतात, कमीही होऊ शकतात. आणि ज्यांचे कमी मार्क आहेत त्याच्यामध्ये खूप काही फरक नाही, एक आठ दहा मार्काचा, दोन चार मार्काचा, पाच सहा मार्काचा फरक होऊ शकतो. आणि टी सी एसचा एक स्पेशल फॉर्म्युला असतो तो त्यांचा त्यांनाच माहिती आहे. क्लिअर? ही सत्य परिस्थिती आहे. ओके, की अशा पद्धतीचं नॉर्मलाइज होऊन मग ते कट ऑफ लावतात आणि त्याच्यानुसार रँकिंग देत असतात. आणि मग त्या रँकिंगनुसार आपल्याला समजायचं असतं की मग आपल्याला त्याच्यामध्ये आपलं होईल की नाही. त्यामुळं या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे रिस्पॉन्स शीट हा तुमचा रिझल्ट नाही. दुसरी गोष्ट आज कुणीही सांगू शकत नाही, फक्त एवढं आहे की आपल्याला ट्रेंड समजू शकतो. ठीक आहे. ज्यांना थोडेसे चांगले मार्क आहेत ते थोडे होपफुल राहू शकतात, थोडे कमी मार्क आहेत त्यांनी होप्स समजू शकतात की अरे आपल्याला समजा एक अठ्ठ्याण्णव शंभर मार्क आहेत आणि हायेस्ट समजा हे आहे, तर त्या ठिकाणी आपण समजू शकतो की मार्क भरपूर आहेत आणि मार्क म्हणजे एकशे चाळीसच्या दरम्यानचे लोकांचे मार्क आहेत.
आणि मग एकशे चाळीस दरम्यान खूप कमी लोकांचे मार्क आहेत, जे जे रिअल मार्क आहेत ते एकशे दहापासून मार्क आहेत. त्यामुळं थोडासा आपला आपला स्वतःला अंदाज येऊ शकतो. ठीक आहे, परंतु ऑथेंटिक आपल्याला असं स्पेसिफिक सांगता येणार नाही, हेही मला तुम्हाला नमूद करायचं आहे. ठीक आहे, दुसरा एक शेवटचा प्रश्न मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला क्लिअर करायचा आहे, तो म्हणजे काय की एक प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये ऑप्शन पहिलं आणि तिसरं सेम आहे. मी ग्रुपला पण तो प्रश्न टाकला, असे एक दोन प्रश्न आहेत. मग अशा वेळेस काय करायचं, बऱ्याच विद्यार्थ्याचा हा मार्ग गेला ना, म्हणजे इथं पहिलं आणि तिसरं ऑप्शन सेम आहे ना, हा प्रश्न शंभर टक्के कॅन्सल होत असतो. ओके, तिथं तुमचे मार्क वाढू शकतात. ओके, तर अशा ज्या प्रश्नांचं कमी जास्त करणं हे सगळं टी सी एसच्या हातात असतं, हे लक्षात ठेवा. पण इथं तुमचा मार्क शंभर टक्के वाढू शकतो, ही गोष्ट ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरा एक तुमचा प्रश्न असा आहे की मला खूप जणांचे मेसेज आले, चार पाच मेसेज आले, सर माझं ओपनच होत नाही अजून. काय आहे की त्यांच्यावर जवळपास काहीतरी सदुसष्ट हजार का अडुसष्ट हजार फॉर्म आलेले आहेत आणि मग त्याच्यानंतर मग बऱ्याच लोकांनी परीक्षा दिली, खूप लोक त्याच्यात ॲबसेंट पण होते. मग हे सगळे लोक एकदाच रिस्पॉन्स शीट बघत आहेत, त्यामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचं जे आहे ते लिंक ओपन होत नाहीये. ठीक आहे, ही जी लिंक ओपन होतात ती लिंकसुद्धा कशी ओपन करायची हे पण थोडंसं जरा नीट समजून घ्या. तर मित्रांनो, ही जी रिस्पॉन्स शीट आहे ही ओपन कशी करायची, तर इथं तुम्ही जर ह्याला ओपन केलं तर ही एक म्हणजे इथं लिंक आपल्या ग्रुपला पण शेअर केलेली आहे, ती जर ओपन केली तर अशा पद्धतीची ही तुम्हाला लिंक दिसते. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, सगळ्यात पहिले तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाका. ठीक आहे, ह्याच्यात तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो काही आहे, नोंदणी क्रमांक तुमच्या फॉर्मवर किंवा तिथं तुम्हाला मिळेल, आणि तुमचा पासवर्ड इथं टाका. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हे जे आहे हे सहा अंकी कॅरेक्टर्स कॅरेक्टर्स आहेत, हे तुम्ही टाकायचं आणि त्याच्यानंतर लॉग इन करायचं. ठीक आहे, पण लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला काय होईल, म्हणजे सगळ्यात पहिले काय करा, इथं रजिस्ट्रेशन नंबर टाका, पासवर्ड टाका आणि लॉग इन. हे लॉग इन केल्याच्या नंतर काय होईल की तुमचं तुम्हाला पूर्णपणे प्रोफाईल दिसेल. ठीक आहे, आणि प्रोफाईल दिसल्याच्या नंतर त्याच्यामध्ये असे रकाने आहेत, ह्या रकान्यामध्ये शेवटच्या रकान्यामध्ये तुमचा पेपर दिसेल. मग तुमची जी रिस्पॉन्स शीट आहे ती कशी असते ती पण तुम्हाला सांगतो. ही अशा पद्धतीची रिस्पॉन्स शीट असते तुमची. मग ह्याच्यामध्ये समजा हा प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये बघा ह्याच्यामध्ये इथं सांगितलेलं आहे की हे तिसरा प्रश्न करेक्ट आहे आणि इथं तुम्ही ऑप्शन दुसरा कलेक्ट केला, म्हणजे इथं झिरो पॉईंट पाच तुमचं मायनस झालेलं आहे. म्हणजे कळालं, इथं प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये हे सी नंबरचं इथं उत्तर आहे, म्हणजे जे ग्रीनमध्ये दिलंय ते आन्सर आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही काय निवडलेलं आहे, इथं स्टेटस दिलेला आहे. ठीक आहे, मग इथं तुम्ही दोन नंबरचं ऑप्शन क्लिक केलेलं आहे, पण उत्तर आहे तीन नंबरचं, त्याच्यामुळे तुमचा प्रश्न चुकलाय. आणि एक जर प्रश्न चुकला तर त्या ठिकाणी झिरो पॉईंट पाच इतकं तुमचं मार्क मायनस होतो. क्लिअर? म्हणजे मग इथं तुम्ही काढायचं, इथलं लास्टचं स्टेटस चेक करा, सगळे एकत्रित तुमचे किती बरोबर आहेत, किती रॉंग आहे याचं कॅल्क्युलेशन काढा आणि जेवढे रॉंग आहेत त्याला डिवायडेड बाय फोर करून ते मायनस करून त्याला मल्टिप्लाय बाय टू करा, म्हणजे जेणेकरून तुमचा तुम्हाला स्कोअर काढता येणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ही रिस्पॉन्स शीट तुम्हाला पाहायला मिळेल. ती तुमची तुमची ओन असेल हे लक्षात ठेवा. आणि ज्यांची ओपन होत नाहीये तुमची नक्कीच ओपन होईल, थोडंसं वेट करा कारण वेबसाईटवर प्रचंड प्रमाणात लोड आहे, त्यामुळे ते ओपन होत नाही. आणि अजिबात कुणीही काही काळजी करायची नाही, कोणाला कमी मार्क पडले तर पुन्हा जिद्दीनं उभं राहा. आपण कुठं कमी पडलो, आपल्या कुठं कमतरता आहेत त्याच्याकडे लक्ष द्या. ज्यांना जास्त मार्क पडले त्यांनी पण आपला संयम किंवा ढळू देऊ नका. क्लिअर? याच्यानंतरच्या अनेक परीक्षा येणार आहेत, छान अभ्यास करा, जिद्दीनं अभ्यास करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. नक्की आपल्या कमतरता शोधा आणि त्या कमतरतेवर काम करा. ठीक आहे, नक्कीच ह्याच्याबद्दल तुम्हाला जर काही प्रश्न असतील तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथं नंबरसुद्धा आहे. जर मी त्यावेळेस अवेलेबल असेल तर आपल्याशी बोलेन सुद्धा. ठीक आहे, thank you.